हा उद्देश होता. आणि म्हणून बाबरी राम मंदिर पाडल्याबरोबर एकनाथ महाराज मृत्यूलोकात आले. विठ्ठल विठ्ठल. हो, आणि अशा प्रकारचे एकनाथ महाराज त्यांनी जी चळवळ केली. हो, आणखी दोन तीन योग सांगणं गरजेचं आहे. एकनाथ महाराजांचा निर्याण आहे पंधराशे नव्याण्णवला आणि जिजाबाईचा जन्म आहे पंधराशे अठ्ठ्याण्णवला. जिजाबाई, जिजाऊ मासाहेब, हो, एक क्रांतिकारी, फार मोठी क्रांती. छत्रपतींच्या अंगात जी ऊर्जा होती ती सगळी ऊर्जा मातोश्रीपासून त्यांना मिळालेली होती. अशा प्रकारच्या जिजाबाई ज्या वेळेला हो त्यांचा जन्म झाला आणि दुसऱ्याच वर्षी एकनाथ महाराजांचं प्रयाण झालं. याचा अर्थ काय झाला? एकनाथ महाराजांनी आपल्या आयुष्यात जी धर्माची, परमार्थाची, अध्यात्माची जी ऊर्जा तयार केली होती संत वाङ्मयामध्ये स्वतःमध्ये, ती सगळी ऊर्जा जिजाबाईच्या ओटीमध्ये टाकून आणि मग एकनाथ महाराज इहलोकातून गेले. काय ऊर्जा होती एकनाथ महाराजांची? ऊर्जा अशी होती, दारू घडबया आता दारू घडबया, दारू घडबया आता दारू घडबया,
दारू
ए दारू घडबया आता, ए मच्छाई बया आता दारू घडबया, कच्छाई बया आता दारू घडबया, ए मराई बया आता दारू घडबया, नरसाई बया आता दारू घडबया, ए वामाई बया आता दारू घडबया, परसाई बया आता दारू घडबया, ए रामाई बया आता दारू घडबया, कृष्णाई बया आता दारू घडबया, बोधाई बया आता दारू घडबया, कलंकाई बया आता दारू घडबया, ए दारू घडबया आता. ही ऊर्जा त्या जगदंबेला, मायेला, आधी मायेला दार उघडायला सांगितलं. दार उघड, किती दिवस दार बंद करून बसते. आणि हीच हाक जिजाबाईंनी मारलेली त्या जगदंबेला की माझ्या पोटी मुलगा जन्माला यावा, त्याच वेळेला पुण्यावरून आमच्या जहागिरीवर गाढवाचा नांगर फिरवावा, माझ्या बापाचा लखोई जाधवाचा दरबारामध्ये खून व्हावा, महाराष्ट्रामध्ये दोन वर्ष लागोपाठ दुष्काळ पडावा, हो, आणि माझ्या पोटी बाळ जन्माला यावा. हा काय योगायोग आहे? हे कोणतं औचित्य आहे?
अशा प्रकारचा टाहो फोडला जिजाबाईने. म्हणून हो आपण अनेक प्रकारच्या देवी पाहतो, जगदंबा पाहतो, पण खऱ्या अर्थाने हो आम्ही मनापासून एकच जगदंबा मानतो, तिचं नाव आहे जिजाऊ मासाहेब. आलं का लक्षात? जिजाऊ मासाहेब. ज्यावेळेला लखोजी जाधवाला मोगलांनी त्यांच्या धन्याने ऑर्डर दिली, शहाजीला पकडा, तुम्हाला सैन्य देतो. आणि शहाजी राजांना पकडण्याकरता लखोजी जाधव हो आणि पाठलाग करताय. माऊली किल्ल्यावरून शहाजी राजांनी गड सोडला. जिजाबाई पण बरोबर होत्या, सात महिन्याच्या गरोदर होत्या. आणि लखोजी जाधव पाठलाग करतोय. लखोजी जाधव म्हणजे कोण? जिजाबाईचा बाप है ना. आपल्या सातव्या महिन्याची गरोदर मुलगी आणि आपण तिचा पाठलाग करतोय. काय ही नोकरी, काय ही मालक हो आणि काय हे राजकारण. रात्रभर घोडदौड करून जिजाबाई ज्यावेळेला पळतायत, एका घोड्यावर शहाजीराजे, दुसऱ्या घोड्यावर जिजाबाई आणि काही सैन्य थोडंफार. त्यावेळेला घोडदौड करताना जिजाबाई आपल्या गर्भामध्ये असलेल्या मुलाला सांगत होत्या, बाळ शिवबा, ही अशी असते घोडदौड, हो हा असा असतो पाठलाग. खरं तर तुला या अवस्थेत मी सुख द्यायला पाहिजे, पण तुझ्या आईला सुख नाही तर तुला कुठून मिळणार. पण बाळ एक लक्षात ठेव, अशीच घोडदौड तुला आयुष्यभर करावी लागणार आहे. त्यावेळेला धर्माचं हो पालन होणार आहे, त्याशिवाय पालन होणार नाही. गर्भामध्ये धडे घेतले होते. आणि जुन्नरला ज्यावेळेला शहाजीराजे आले, जिजाबाई आल्या आणि लखोजी जाधव ताबडतोब आले आणि त्यांनी जुन्नरला वेढा दिला की हा भोसला पळून नाही गेला पाहिजे. ज्यावेळेला ते आले, तलवार काढली आणि विजयराव विश्वासरावांच्या वाड्यासमोर मल लखोजी जाधव गरजले, काढा तो भोसला बाहेर, पळकुट आहे, त्याला पकडण्याकरता आलोय. विजयराव विश्वासराव वाड्यातून बाहेर पडले. सांगितलं, लखोजीराव, शहाजीराजे इथं नाहीयेत, खोटं बोलताय तुम्ही, आम्ही रात्रभर पाठलाग केलाय, अजून जुन्नरमधून मुंगी पण बाहेर पडली नाही, तो कुठं जाईल, आमच्या स्वाधीन करा. तो नाहीत ते इथं, ते आमचे सोयरे आहेत, त्यांच्याबद्दल अपशब्द आम्ही ऐकून घेणार नाही. ते तुमचे सोयरे असो, पण आत्ताच्या त्यांना बाहेर काढा, लबाड आहेत, खोटा आहेत, त्याला पकडण्याकरता आलोय. आणि मग यांनी तलवार काढली, त्यांनी पण तलवार काढली. आता तलवारीला तलवार भिडणार, तेवढा जिजाबाई धावत आल्या बाहेर. आबा काय करताय? आणि ज्यावेळेला आपली मुलगी पाहिली आणि या बापाच्या हातातली तलवार गळून पडली, या करंट्या बापाच्या हातात जी तलवार होती ती गळून पडली की अरे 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 जीव, तू इथं आहे, मग कुठं असणार? माझ्या कुंकवाचा धनी जिथं आहे तिथंच मी असणार, मग कुठं असणार? खूप वाईट वाटलं लखोजी जाधवांना. अरे मी रात्रभर पाठलाग करतोय, माझी मुलगी पण तिथंच.
शहाजीराजे एकटे नव्हते, जिजाबाई पण होती. आणि असा पश्चाताप झाला, धावत गेले, तिला पोटाशी कवटाळलं, माफ कर तुझ्या या बापाला. आणि मग त्यानंतर जिजाबाईच्या व्यवस्था केली शिवनेरी किल्ल्यावर. तो किल्ला त्यांच्या स्वाधीन होता. किल्ल्यावर स्वाधीन झाला. तिथून पुढे दोन महिन्यांनी शिवाजी महाराज जन्माला आले. ही जन्माच्या वेळेची कथा आहे. हो, आणि त्यावेळेला जिजाबाई पण म्हणत होत्या, हे बाई दार उघड, आमच्या मुली बाळी मोगल मुसलमान पळून येत आहेत, आमचं साम्राज्य गाढवाचा नांगर धरून आणि उद्ध्वस्त केलं जातंय, माझ्या बापाचा खून होतोय, कधी दार उघडणार येतो, या धर्माचं काय होणार? म्हणून एकनाथ महाराजांनी आयुष्यभर परमार्थाची जी ऊर्जा कमवली होती ती सगळी ऊर्जा जिजाबाईच्या ओटीमध्ये टाकून आणि मग एकनाथ महाराज इहलोकातून गेले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, एकनाथ महाराजांची ऊर्जा जिजाबाईकडे, मग शिवाजी महाराजांचा जन्म है ना, मग तुकाराम महाराज, शिवाजी महाराज. हो, हे जे घडलंय ना आज दिसतंय आपल्याला, हो, त्याला कारणीभूत संत महात्मे आहेत. आणि संत महात्मे या गोष्टीला कारणीभूत आहे. म्हणूनच आप गीता जयंती जरी असली आज तरी आपण अभंग संतपर निवडलेला आहे. किती गीता जयंती? पाच हजार एकशे एकसष्ट वर्ष झाले. आता इथं सगळे जाणकार मंडळी बसलेली आहेत. आपल्या विष्णुनगरची परंपरा फार जुनी आहे, बहात्तर वर्षाची परंपरा आहे, जुना सप्ताह आहे. आणि इथं आल्यानंतर बऱ्याचशा पंचक्रोशीतील लोकांना काहीतरी घेऊन जाण्यासारखं असतं, कारण कालांतराने नियम बदलतात है ना, चालीरीती बदलतात, त्याच्यामध्ये नाविन्य येतं, विज्ञान येतं, फॅशन येतं आणखीन त्यामध्ये है ना. आणि फॅशनवादी नवीन विचाराची मुलं काय म्हणतात, कशाला तो रूपाचा अभंगच म्हणायला पाहिजे, दुसरा म्हणून त्याच्या. आता रामकृष्णारे भजन कशाला म्हणायला पाहिजे, राम कृष्ण असं म्हणू ना, जय जय राम कृष्ण असं असं एक फॅशनवादी परमार्थ सुरू व्हायची शक्यता निर्माण होते. कशाला धोतरच पाहिजे, आपण इजार नेसायला काय हरकत आहे. पण अशा प्रकारचा बदल करणारी माणसं जेव्हा इथे येऊन बसतात तेव्हा ते म्हणतात, नाही रे हे मॉडेल आहे, पाबळवाडी हे मॉडेल आहे. हो, सप्ताह कसा करावा, विश्वनगर सारखा सप्ताह करावा, टाळकरी कसे उभे करावे, धोतर कसं नेसावं, परंपरा कशा टिकवाव्या है ना. हो, हे इथून शिकावं. म्हणून आपल्याकडं पाहून जर लोक शिकत असतील, आपल्याकडं पाहून जर लोक अनुकरण करत असतील, हो, तर आपण अध्वर्यू आहोत असं निश्चित करून आपण चूक करायची नाही. विठ्ठल विठ्ठल चौतीस पस्तीस वर्षानंतर मलाही बसावं लागतं, हे मला दुःख होतंय अलग लक्षामध्ये. हो, पण नाईलाज असतो, बसावं लागतंय मला. पण हा परंपरा टिकवणारा अखंड हरिनाम सप्ताह आहे. हे एक मॉडेल आहे या परिसराकरता. हो, आदर्श घ्यावा अशा प्रकारचं हे गाव आहे. आपण ताल स्वर सगळं पाहतोय ना, आता या गावात तयार झालेली टाळकरी वगैरे. एरवी असा सप्ताह रंगवण्याकरता लोकांना, सप्ताह प्रमुखांना हो लाखो रुपये ओतावे लागतात. प्रत्येक गायकांना स्वतंत्र पाकिट भरावं लागतं. हो, आणि मला अभिमानाने सांगावं असं वाटतंय, या गावामध्ये प्रेमाने टाळकरी येत असतील बाहेरचे, ती आनंदाची गोष्ट आहे. गायक येतात प्रेमाने, ती आनंदाची गोष्ट आहे. पण खऱ्या अर्थाने गावातच गायक आहे आणि गावातच म्हणणारे वाजवणारे सगळे. त्यामध्ये एक रत्न आहे आमचे राजेंद्र महाराज गायाळ, आहे की नाही? ताल स्वर. हो, मी तर असं म्हणेल, वर्तकनगरच्या सप्ताहामध्ये कीर्तन झाल्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा आनंद जो मला मिळतो तो विष्णुनगरमध्ये आल्यानंतरच मिळतो. तिथंही असं लयबद्ध तालबद्ध हो, सप्ताह करतो आपण, घरचे टाळकरी पाहिजे, टाळकरी घरचे असायला पाहिजे, है ना. हो, गायक आपले स्वतःचे असले पाहिजे. आले तर आपण प्रेमाने स्वागत करावं त्यांचं. हो, कारण हा यज्ञ आहे, सगळे सगळ्या प्रकारचे लोक येतात, आनंदाची गोष्ट आहे. पण शक्यतो हो नुसती उसनवारी उक्त देऊन टाकल्यासारखं. हो, लोकांना जर विचारलं ना पहारेकरी, आता आम्ही दहा माणसाला उक्त देऊन टाकले म्हणे दहा हजाराला. टाळकरी त्यांचे ते काकडा करतात, त्यांचे ते हरिपाठ करतात, त्यांचे ते कीर्तनाला उभे राहतात, आपण काही नुसतं जाऊन बसायचं म्हणजे असं उक्त देऊन टाकतात बऱ्याच गावांमध्ये, कारण त्या गावात काही नसतं ना. पण ज्यावेळेला असं घडतं, कुठल्या संस्थेचे मुलं आणतात बऱ्याच वेळेला, हो पन्नास एक मुलं आणतात, या इकडचे पंचवीस इकडचे पंचवीस त्यांना देऊन टाकतात. हो, तुम्हाला मी पन्नास हजार, यांना पन्नास हजार, तुमचे मुलं आणा बस. अशी प्रथा सुरू झाल्यानंतर होतं काय, गावामध्ये टाळकरी निर्माण होत नाही, ते उभेच राहत नाही ना ते. हो, ते बस मुलं देऊन टाकले, मुलांना देऊन टाकले, उभेच राहत. जोपर्यंत पूर्वीचं कसं होतं माहितीये का, टाळ वाजवता येऊ नाही तर नाही हो, पण उभं राहायचं टाळ घेऊन, वाजवता वाजवता हळूहळू बनत बनत बन जाय, आहे की नाही. सगळेच काही तयार नसतात, पण दुसऱ्याचं पाहून तिसऱ्याचं पाहून ऐकायला सुरुवात होते. अशी टाळकरी गावात टाळकरी तयार व्हायचे. प्रत्येक गावात पंचवीस तीस पन्नास टाळकरी असायचे. आणि या गावाला ही परंपराच आहे, या गावात कधीही टाळकरी कमी पडलेले नाही. मी आतापर्यंत तीन खोप तरी पाहतोय बा, है ना. पहिला खोप मी पाहिला तो म्हणजे आपले महादराव शेळके, हो, या हा खोप पहिला पाहिला. दुसरा पाहिला आता हे आमचे हो, बोंबले महाराज ही सगळी मंडळी, किसन वगैरे ही सगळी मंडळी, नामदेव महाराज, हो, मोहन घोटेकर ही सगळी मंडळी पाहिली. हा दुसरा खोप पाहिला. आणि तिसरा खोप आता राजेंद्र महाराजांचा आहे. मला वाटतं हा चौथा खोप तयार आहे इथं, तिसरा कशाला, हा चौथा खोप तयार, चौथी पिढी तयार आहे. चार पिढ्या आपण इथं पाहतोय, पण या चारही पिढ्यामध्ये गावातलेच टाळकरी आहे. हो, हा एक आदर्श प्रत्येकाने घेण्यासारखा आहे. विठाला विठाला विठाला.
आता तीन चार दिवसापूर्वी आम्ही गुजरातमध्ये होतो, सहा सात आठ तीन दिवस. मी तिथं सांगितलं, तिथले जे काही सी आर पाटील, संगीता पाटील हे सगळे कर्तबगार माणसं आहे महाराष्ट्रातले तिथे लोक, पण तिकडे त्यांचा फार मोठा मान आहे. हो, चार चार वेळेला एकाच मतदारसंघात निवडून येतात ते, हो, एवढी लोकप्रियता आहे. तर मी त्यांना सांगितलं, ते होते कीर्तनाला, त्यांना सांगितलं हो की आपल्या भारत देशामध्ये हिंदुत्वाचं पहिलं मॉडेल गुजरातने तयार केलं, बरोबर आहे ना? हो, आणि त्यानंतर मग गुजरातनी तयार केल्यानंतर मग बाकी ठिकाणी बीजेपी यायला लागली हळूहळू. हो, तसं या परिसरात हे जे मॉडेल तयार केलं ना, आता मॉडेल म्हणजे काय, आता चाल म्हणण्याकरता इतर गावात जा, कीर्तनाचा अभंग संपला की ते गायक माईक उचलतात आणि इथं आणतात, इकडून यांनी आणायचा, पुढं कीर्तन करायचं, पुढं आणून उभा करायचा आणि मग चाल म्हणायची, परत नेऊन ठेवायचं. काही गरज आहे का हो? अशी परंपरा होती का आपली? बरं, तिथून म्हणलं तर काय बिघडतं का काय असं? ही एक बात आहे. दुसरी गोष्ट, गायकाने आलाप मारला की थांबायचं आणि मग इकडं धा ना तिकडे धात्रकडे तिकडे कथा कधी नगन नगन ताकी तिकडे धात्रकडे कथा कधी गण धा धात्रकडे तिकडे कथा कधी गण धा धात्रकडे कथा कधी, आणि मग तुम्ही टाळ्या वाजवायच्या आहे ना. आमच्या पाबळवाडीमध्ये ती प्रथा अजून आम्ही चालू केलेली नाही, हे सांगताना मला आनंद वाटतो. आणखीन ह्या चालू करायच्याच नाही ह्या परंपरा. आणि आणखीन एक सर्वात मोठी परंपरा, जे की कीर्तनकार ठरवतात, हो, ठरवताना तुमचं तारीख खाली आहे का? हो आहे. मग घेता का तारीख? घेतो. पण याच्या पुढं किती घ्याल ही परंपरा मला वाटतं बरोबर नाही.